नमस्कार सर्वांना, Harshuchi mammy या चॅनलला तुमचं सर्वांचं मनापूर्वक स्वागत. तर दुपारचे वाजले ते 3:30. तर म्हटलं आता मुले शाळेतून येणार आहे 4 वाजेला, तर मस्त बनवूया खमंग ढोकळा. तर खमंग ढोकळ्यासाठी ना बेसन पिठाचाच करते मी. जेव्हा मनात आलं तेव्हा मी बेसन पिठाचा करते, नाहीतर मग 1-2 दिवसाच्या अगोदर तांदूळ व डाळीचा असतात, तर मग तो तांदळाचा पण करते. पण कधी खाऊशीच वाटलं तर मग मी असं करते. आणि मुलांना पण चांगलं वाटतं, कारण की ना रोज रोज भाजी पोळी तोच कंटाळा येतो खायचा, म्हणून म्हटलं मुलांसाठीही योग्य होईल आणि मलाही खाऊ वाटला होता. तर हे बघा, इथे मी ना बटर आहे ना छान भिजून घेतलं होतं आणि त्यानंतर आणली होती इनो. तर इनो टाकल्याच्या नंतर छान फुलतो ना आपलं बटर, म्हणून मग इनो आणला. आणि बटर करायच्या पूर्वीच मी बेसन पीठ घेतलं आणि 2 ते 3 हिरवी मिरची, लसणाच्या 2 पाकळ्या, थोडा आल्याचा तुकडा, साखर, थोडीशी मूठभर किंचित हळद आणि चवीनुसार मीठ टाकून छान असं पेस्ट मी करून घेतली, सॉरी बटर तयार करून घेतलं. त्यानंतर आहे नाही बघा इनो टाकला आहे, पण इनो टाकल्याच्या नंतर आहे ना मी थोडंसं हाताच्या सहाऱ्याने थोडं थोडंच पाणी टाकते, जेणेकरून आपला जो बटर आहे ना तो छान असा फुलतो, दुप्पट होतो आपला जो बटर आहे तो. तर मस्त असं एकाच सहाऱ्याने असं सतत चमचा फिरवत राहायचा, जेणेकरून आहे ना इनो छान सगळीकडे असा पसरवतो. तर खूप छान अशी मस्त खमंग ढोकळा रेसिपी आहे. तर तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब, कमेंट्स नक्कीच करा. तर आता इथे ना मी एक एक लगत सारखं असं फिरून घेते. तर इथे ना कुकर ठेवला आहे गॅसवरती, गॅस चालू केला आहे आणि ना 1 ते 1.5 गिलास मी पाणी टाकून घेते. तर पाणी टाकल्याच्या नंतर आहे ना आता जी जाळी स्टँड आहे तर ते माझ्याकडे आहे कुकरमध्ये ठेवायचं. पण मग हे कुकरचं कसं आहे की हा आहे 3 लिटरचा, मग छोटा आहे ना, त्याच्यामुळे काही ते जाळी जातच नव्हती त्याच्यामध्ये. म्हटलं आता काय करावं, तर मग मी एक प्लेटच घेतली होती. हे बघा अजिबात जातच नाही तो छोटा कुकर असल्यामुळे. तर आता आहे ना मग मी याला असं वाटलं की प्लेटचाच वापर करू आपण. तर चला मग आता मी अशी प्लेट ठेवून देते. आणि इथे ना आता मी तो ठेवेपर्यंत आहे ना छान असं डब्याला तेल लावून घेते. तर डबा कोणता, तर कुकरमध्येच आहे, जे मला रोजगार हमीमध्ये डबे भेटेल आहे कुकरमधले डबे, तर मी त्याच्यातच आता थोडंसं तेल टाकून देते. आणि तेल लावायला काही आपल्याकडे माझ्याकडे ब्रश नाही आहे, तर मी आता हाताने असं चोकडून डब्याला आतमधून तेल लावून घेते.
तेल लावलं ना तर बटरच्या आपलं खमंग ढोकळा एकदम निघायला सोपा पडतो, म्हणून मग थोडंसं काय ना तेलाचा हात लावायचा.
तर हे बघा, इथे मस्त असं बटर डबल झालेलं आहे, कारण की ना इनो पुढे जर इनो असं जर टाकलं, इनो टाकल्यानंतर छान असं मस्त फुलतं ते.
तर आता इथे ना एकदा फिरून घेते थोडंसंच आणि ना टाकून देते. तर खूप छान असं डबलीनं बटर झाले.
तर हे बघा,
तर तुम्हाला ना थोडंसं मी कॅमेरा बाजूला ठेवला आहे म्हणून तुम्हाला एवढं व्यवस्थित दिसत नसेल.
तर आता मी इथे तेल लावून घेतलेलं आहे थोडंसं.
तर बघा आता बटर कशा पद्धतीच पाहिजे.
आता मी टाकून घेते.
तर हे बघा, ज्यावेळेस आपण टाकतो ना त्यावेळेस असे बटरचे जे पडतात ना घडीवाणी, तर तशी घडी पडायला पाहिजे बटरची, तेव्हाच आपला खमंग ढोकळ्याचा जो बटर आहे ना तो एकदम छान असा रेडी होतो. तर हे बघा, आता मी सगळं असं काढून घेते डब्यामध्ये आणि काही जास्त वेळ लागत नाही, फक्त 15 मिनटातच होणार होतो हे बटर. तर आता आहे ना इथे मी टाकून देते आता ते सॉरी ठेवून देते मी त्याच्यामध्ये आणि असं टॅप करून घ्यायचा, जेणेकरून जे आतमधली हवा असते ना तर ती आतमध्ये बाहेर निघून जाते, म्हणून मी असं थोडंसं टॅप करून घेते.
आता इथं मस्त बटर फुललेलं आहे, असं टॅप करून घेते, जेणेकरून ज्या हवा असते ना ते बाहेर निघून जाते टॅप केल्याच्या नंतर. तर चला मग आता तुम्हाला सुरुवात करू.
तर चला आता आपण याच्यामध्ये ठेवू.
इथं मस्त असं बुडबुडे निघालेले, पण आता हे बघा बटर तर इतकं
तर इथे छान अशी पाण्याला उकळ आलेलीच आहे. तर हे बघा, आता इथे इतका ठेवला आहे मी अर्धा डबा बटर, तर तो ना थोडासाच काहीतरी इतका राहतो बाई ठेवायला. आणि मी ना कुकर ना थोडंसं किचन ओटा थोडंसं असा खाली आहे असा, तर एका साईडला थोडंसं काहीतरी एक साईडला येऊन जातं ते. असं किचन ओटा जरा असा एकदम असं सरळ नसतो, व्यवस्थित नसतो, एक एक का होईना त्याला वगळा असतो. तरी ते ना मी कुकरची शिट्टी काढून घेतलेली आहे.
तिथे शिट्टी काढून घेतलेली.
तर चला आता दादू आलाय शाळेतून, अभ्यास करतो. तर बघितलं ना तुम्ही, दादूना छान असं गणित चालू केले. तर 4 वाजून गेले होते, फक्त 1-3 मिनटच झाला होता. तर आता आहे ना इथे बटर आपलं खमंग ढोकळा छान असा तयार झालेला आहे फक्त 15 मिनिटात. तर बघू शकता तुम्ही, मी इथे ना हे घेतलेले आहे आणि हे बघा अजिबातही तर चिटकला नाही, तर समजून घ्यायचा का आपला खमंग ढोकळा रेडी झालेला आहे. तर इथे मी कुकरमधून बाहेर काढून घेतलं आणि आता आहे ना एक जी चाकू घेते आणि चाकूने ना त्याचे जे कडा आहे ना ते मोकळा करून घेते.
तर इथं मस्त झालेलं आहे आपलं बटर तयार. तरी ना कडा कडा ज्या कडा आहेत त्या मोकळा करून घेते एकदा. एकदम मस्त झालेलं आहे हे बघा.
तर खूप छान मस्त झालेला आहे बरं का खमंग ढोकळा. आणि मी साईडलाच लगेच जिरे, कढीपत्ता, कोथिंबीर, मिरचीचा तडका देऊन घेतलेला आहे तेल टाकून.
खमंग ढोकळा.
त्यानंतर थोडंसं पाणी टाकलं आणि थोडीशी साखर टाकली, जेणेकरून आपल्या घशामध्ये ना असा येत नाही. तर आता मी थोडीशी साखर टाकून घेतलेली, तर बाजूला करून ठेवली.
मस्त झालेलं आहे आपलं बटर तयार. तर हे बघा, ही खालची बाजू बघा, मस्त झालेलं आहे जाळीदार केक.
बघ इथे ना थोडीशी तुम्हाला लाल मिरची दिसत असेल, कारण की 2 हिरवी मिरची आणि एक लाल मिरची घेतली होती मी.
आणि त्यानंतर अशी साईड.
तर हे बघा मस्त झाला का नाही आपला खमंग ढोकळा.
तर खूपच छान होतो. तर मस्त झालेला आहे.
छान पाणी उकळून घेतलेले आहे मी अगोदरच, म्हटलं थोडा उशीर होईल तर.
चला तर मग इथे पाणी करून घेतलेलंच होतं. तर आता आहे ना इथं मस्त छान अशा कडा पीस कट करून घेते.
खमंग ढोकळा कट करून घेते.
मऊ मऊ झालेले आहे ना.
एकदम स्पंजी झालेला आहे.
असं म्हणून होतं की याचं कसा केला यो खमण ढोकळा, तसंच केक काढ जाय. मग याच्यात त्याच्यात केक लय भारी आहे.
तर आता इथं मस्त म्हणजे टाकून घेते.
मस्त मिरची देत झाला आहे, रसा बी लय भारी आहे.
तरी इथं फायनल झालाय आमचा छानपैकी खमंग ढोकळा आहे की दादू?
हो.
दादू आहे ना खायला असं त्याला काही असं वाटतं कधी मग मी खायला देतीन कधी नाही.
नाही, पाणी कशाचं आहे?
हं?
हे पाणी.
तर हे दाखवते मी काढून आता. घे इकडे, इकडे घे. तर हे बघा, मस्त झालेला आहे. झालेला आहे खमंग ढोकळा तयार. मस्त झालेला आहे तयार. तर चला मग आता खाऊया का नाही दादू, हर्षू?
मी खाऊ.
दीदी चाल ना.
मी तुम्हाला पहिले खाऊन दाखवत आहे.
हे बघा आता दादू खाऊन दाखतोय, हर्षू खाऊन दाखते. गरम आहे का नाही?
हे बघा, मऊ मऊ बी झाला आहे. बाकी आहे हे होतो लुसलुशीत झाला आहे.
आहे ना? का झाला दादू?
एकदम भारी नाव.
नादच खुळा का?
हिला गरम कर.
आज मुलांसाठी मस्त आता 4 वाजेल ते शाळेतून येते, तर करा म्हटलं काहीतरी मस्तपैकी खायला चमचमीत. तर मस्त खमंग ढोकळा केलेला आहे. तर मस्त झालेला आहे स्पंजी. तर हे बघा, चला मग खाऊन बघते मी पण कसं झाला तर. भारी झाला मग खमंग ढोकळा.
खमक ढोकळा नाही
दाखवा.
पहिलं खायची नाही ना बाबा खमक ढोकळा. खमक ढोकळा खायची नाही ना बाबा पहिलं, आता खाते.
हर्षूची अशी वेणी घातली त्यात. हर्षू, तुझी स्टाईल दाखव ना इकडे ना, असं कर ना. तर अशी मस्त वेणी घातलेली आहे हर्षूची. तर जाय पळ. कसा होता मग खमंग ढोकळा?
तर चला, हर्षूचे पप्पा पण आले होते 4 साडे 4:30ला ड्युटीहून. तर त्याने खमंग ढोकळा खाल्ला, त्यांनाही आवडला. आणि त्यानंतर मस्त असा रात्रीचा स्वयंपाकामध्ये बनवली होती चिकन. चिकन आणलं होतं त्याने, तर मस्त अशी चिकनची भाजी केली होती. इतकी छान झाली होती ना, तर मस्त झाली होती. भाजून मसाल्याचीच केली. आमच्या घरी कसं आहे ना, भाजून मसाल्याचं आवडतं. तर चिकन, पांढरा भात आणि बाजरीची भाकरी, एकच नंबर जेवण झालं होतं आजचं तर. आणि अशी मस्त मस्त छान छान तरी त्यांना टाकत होते, कारण की त्यांना तरी आवडते.
तर मस्त झाली ती भाजी भाकरी. आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
या तुम्ही खायला. हर्षू कांदा भाकर दे बाबाला. इथं हर्षून मस्त कांदा गिंदा कापेले, भात केलेला आहे पांढरा.
मग काय करायचं?
आणि त्यासोबत चिकन. खाऊन बा, चला करा सुरुवात. काय उदा का हर्षू, कुठं लागला? बापरे, लय मोठा लागला ना.
हो ना.
काय झाली भाजी? बरं का आता?